जे कधी तुम्हाला 15 वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट.
बारामतीतलं सगळं काम हे दादांवर एका विश्वासाच्या नात्याने आदरणीय पवार साहेबांनी टाकलं होतं.
काही जण तुम्हाला फोन करतील जे कधी तुम्हाला 15 वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं? ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं फोन करायचा असेल तर करतो, पण मी सकाळपासून तुम्ही माझ्या गाडीत बसा, आज नाना ते हे काय मदनराव वगैरे होते मगाशी, ते बघतायत सगळं. अक्षरशः मला त्याची आवड आहे. मला डॉक्टर लोक सांगतात जरा दमानी, जरा दमानी, जरा विचारपूर्वक, पण ठीक आहे, मला ह्याच्यात समाधान मिळतं, मला आनंद मिळतो. आज एवढा समाज इथं मी कितीला येणार होता? 7 वाजता. आता किती वाजले? 10. 10पर्यंत लोक थांबतात, आया बहिणी थांबतात, कुठंतरी त्यांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून थांबतात, नाही तर कोण कोणाला थांबतंय?
एक तर दादा माझे वयाने पण मोठे आहेत आणि माझे मोठे भाऊ आहेत. बारामतीतलं सगळं काम हे दादांवर एका विश्वासाच्या नात्याने आदरणीय पवार साहेबांनी टाकलं होतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा कुठलाही प्रश्न यायला प्रोटोकॉल आदराचा, प्रेमाचा आणि एका संघटनेत काम करायचा. दादा माझ्या वयाने पण मोठे आहेत, कर्तृत्वानेही मोठे आहेत. त्याच्यामुळे एका मोठा भाऊ, एक पक्षाचा मोठा नेता म्हणून त्याचा प्रोटोकॉल पाळण्याचे संस्कार जे माझ्यावर झालेले आहेत, त्याच्यामुळे तो प्रोटोकॉल मी पाळायचे. कोणीही माझ्याकडे आलं तर मी म्हणायचं आपण दादांचं मार्गदर्शन घेऊ आणि पुढे जाऊ, आणि दादाच्या कामामध्ये आपली ढवळाढवळ नको म्हणून मी एक पाऊल मागे ठेवून दादाचा मान सन्मान करायची. मोठ्या भावाचा किंवा आपल्या मोठ्या नेत्याचा मान सन्मान करण्यात कसला कमीपणा? उलट मला आनंद आहे की कुठल्याही मोठ्या आपल्यापेक्षा वयाने, आणि अनेक वेळा असंही होतं, अनेक मंत्री आहेत जे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत केंद्र सरकारमध्ये, पण आम्ही त्यांचा मान सन्मान करतो, कारण का ते आमचं नातं नुसतं नाही आहे, त्या पदाला पण काही गरिमा आहे की नाही. म्हणजे आता अनुराग ठाकूर आणि माझे वैयक्तिक संबंध अगदी बहीण भावांसारखे, आणि आम्ही एकत्र खासदार झालो, कौटुंबिक संबंध आहेत आमच्या घरातले. आता अनुराग माझ्यापेक्षा वयाने लहान असला म्हणून मी हाक नाही त्यांना एकेरी मारणार, कारण का आज ते केंद्रात मंत्री आहेत. त्या पदाचा मान सन्मान हा मला केलाच पाहिजे. हेच तर संस्कार माझ्या आईनी आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी माझ्यावर केले. त्याच्यामुळे अनुरागजी आणि जेव्हा मंत्री महोदय हे आम्ही जेव्हा पार्लमेंटमध्ये, ह्याला पार्लमेंटरी एटिकेट्स आणि प्रोटोकॉल्स म्हणतात.